नमस्कार मंडळी, अभिराज कलेक्शनच्या नवीन कोऱ्या भागात तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आहे गणपती बाप्पाचा दुसरा दिवस, म्हणजेच आमच्या घरी दीड दिवसाचा गणपती असतो आणि आज बाप्पाचा आमच्या विसर्जन आहे. सो आज थोडे सगळे नरम नरम आहे. जेव्हा विसर्जन असतं तेव्हा थोडं मन थोडं एकदम उदास असतं. आता हा आमचा गणपती बाप्पा चालला आहे आपल्या घरी. आम्ही जशी कोकणात पद्धत असते, घरी जाय जाण्याआधी, गणपती बाप्पा घरी जाण्याआधी पूजा केली जाते, तशी आम्ही आमची आता पूजा झाली आहे, आरती झाली आहे. आता ही गणपती बाप्पा जाणार आहे म्हणून पूजा करत आहोत. आधी वरती बसून पूजा करतो आम्ही सगळेजण, नंतर आम्ही गणपती बाप्पाला खाली घेऊन पूजा करतो परत एकदा. आणि तिसरी पूजा म्हणजे असते ती जेव्हा गणपती विसर्जन करतो तेव्हा ती आरती होते तिकडे, समुद्र म्हणा, तलाव म्हणा किंवा नदीच्या ठिकाणी आपण आत आरती करतो, सगळे मिळून ती आरती करतो. आता इथे सगळे आमची घरची मंडळी सगळी आता एक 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 करून सगळे पूजा करतात. आपल्या मनात ते जी काही इच्छा आहे असेल किंवा गणपती बाप्पा आमच्याकडून जे काय चुकलं माकलं असेल तर माफ करून घ्या असं सांगतायत सगळे. आपापल्या परीने सगळे आपले हात जोडून सगळे नमस्कार करतायत. हे छोटी छोटी मुलं, लहान मुलंसुद्धा, आता मी सुद्धा करते. मी आता माझी वेळ बारी आहे. आम्ही शक्यतो लवकरात लवकर विसर्जन करतो, कारण पावसाचे दिवस असतात आणि पाऊस खूप बाहेर पडत होता आणि तिनसांच्या आत आम्ही कर आधी करतो, जेणेकरून लवकर परत घरी येण्यासाठी. आमचं विसर्जन स्पॉट आहे तो लांब असल्यामुळे आणि गणपती बाप्पाला दिवसा आम्ही बाहेर काढतो, रात्रीचं काढत नाही. सो जसा तू दिवसा येतो आपल्या घरी तसा दिवसाच तू घरी आपापल्या जा असं म्हणतो आम्ही गणपती बाप्पाला. सो हे सगळे छोटे छोटे लहान बालक आहेत. माझी ही भाची आहे, आता माझी लेक येईल, आता ते पूजा करतायत, ज्यांना जसं जसं जमेल तसं करतात. हे बघा, लहान हळूहळू असल्यामुळे हळूहळू फिरवतात, ओवाळणी ती ताट आहे ते. आणि आता माझी लेक आहे ही, आता माझी लेक पू पूजा करते. तिला बोललो आम्ही मागून, अरे गणपती बाप्पाला सांग चांगली बुद्धी दे, चांगला अभ्यास करायला बुद्धी दे. तशी ती तशी ती हुशार आहे, पण आम्ही तिला सांगते, ती बघते बघा कशी रागाने. सो असं सगळ्याचं एकंदरीत आम्ही पूजा करतो. आता हे दोन जावई आहेत, ते जेव्हा गणपती आम्ही आणतो तेव्हा छोटा जावई असतो गणपती आणायला आणि जेव्हा घर विसर्जन होतं तेव्हा मोठा जावई गणपती धरतो, कारण छोटा जावई असतो जावई असतो तो ड्रायव्हिंग करतो आणि मोठा जावई तो गणपती बाप्पाला धरतो. आता आहे अरुण, आता अरुणची वेळ आहे पूजा करायची. आणि पप्पांना आमच्या एवढी घाई असते की लवकर लवकर करा, नेहमी ओरडत असतात, नेहमी दर गर <laughs> पण गणपतीला ते एक प एक प्रकारचे पंडितच आहेत, चा पंडित आमचे बुवाच आहेत ते. सो आम्ही पटपट भरभर भरभर सगळं करत असतो, कारण त्यांचं म्हणणं असतं की क देव बाप्पा आपला काळोखातून न्यायचा नाही, त्याला उजेडातूनच बाहेर काढायचं असतं, म्हणजे गणपती विसर्जनला. सो आता ते त्यांच्या मनातल्या मनात काहीतरी बोलतात गणपती बाप्पाशी, ते दरवर्षी करतात, त्यांना खूप आहे गणपती बाप्पा, प्रत्येक देवाचा आहे, साईबाबांचा आहे. सो त्यांची पूजा झालेली आहे आणि आता सांगतात आईला की आता इथे खाली ग रांगोळी काढली, ही रांगोळी मी काढलेली आहे, जी आईला ह्या वेळेला खूप आवडली आणि आईने कौतुक केलेलं आहे, रांगोळी काढलेली आहे. आता ते म्हणतात की देवाजवळ हे निरंजन ठेव आणि गणपती बाप्पाला आता आपण खाली घेऊया. सो इथे मी आवाज वॉल्यूम हे केला आहे, व्हॉइस ओव्हर टाकलेला आहे, कारण हा बघा आता आमचा गणपती बाप्पा खाली आलेला आहे. दोघं दोन्ही जावई बापूंनी गणपती बाप्पाला खाली घेतला आहे रीतसर पद्धतशीर एकदम. आणि आता मी व्हॉइस ओव्हर का टाकलेला आहे, कारण खूप गोंधळ होता, आमचे चिल्ली पिल्ली हे तीन तीन चिल्ली पिल्ली होते आणि एवढा आवाज करून ठेवलेला की भयानक झालेलं सगळं, म्हणून आता मला व्हॉइस ओव्हर टाकायला लागतोय, कारण छान मस्त झालेला रेकॉर्ड, पण त्यांचा आवाज खूप होता. आता इथे माझी लेक बसली आहे, माझी भाची छोटी सगळ्यात बसली आहे आणि त्या दोघींचं काहीतरी चाललंय गुपित, एकमेकींना ती छोटीवाली काहीतरी सांगते चिटकून तिला, काहीतरी त्यांचं काहीतरी चाललंय, म्या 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 काहीतरी चाललंय गोष्टी. गणपती बाप्पाला काहीतरी सांगते, गणपती बाप्पा ती लहान आहे, मला वाटतं पावणे पावणे तीन वर्षाची आहे, पण तिला एवढा अटॅचमेंट आहे ना गणपती बाप्पाबद्दल. तुम्ही आता पुढे बघा तिने काय केलेलं आहे. गणपती बाप्पा जेव्हा जातो तेव्हा तुम्ही पुढे नक्की शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, व्हिडिओ स्किप करू नका आणि स्पीडमध्येही बघू नका, मग तुम्हाला कळणार नाही की लहान ते छोटं बाळ बाळ काय करते गणपती बाप्पा बरोबर. सो आता इथे आई पूजा करते, घर मालकीण आहे ही, पूजा करते गण गणपती बाप्पाची की गणपती बाप्पा पुढच्या वर्षी लवकर ये आणि जे काय आमच्या हातून काय चुकलं माकलं असेल तर माफ कर, क्षमा कर, तुझ्या पोटात घे आणि पुढच्या वर्षी असाच ह हसत खेळत आनंदित ये, आम्हाला तुझी सेवा करायला मिळू दे. आता ही माझी आई बहीण आहे, ती पूजा करते, लहान बहीण आहे. आता हे तिचे जे मरून कलरचा तिचा मिस्टर आहे. आता ही आहे माझी मावशी, छोटी मावशी, सगळ्यात लहान मावशी आहे. ती बोरिवलीवरून येते, एवढ्या लांब येते, दरवर्षी येते बिचारी, एकटीच येते लांबून आणि उशिरा जा उशिरापर्यंत थांबून विसर्जन करूनच जाते. ते एक कौतुकासारखं आहे, बोलण्यासारखं, की एकटी एवढं लांब ह्या एजमध्ये. आता आहे माझी वारी. तर आम्ही तिघं एकत्र करतो, असं एक एक एकटं एकटं नाही करत आम्ही. जिथे काय करू आम्ही, जिथे कुठेही जाऊ, खाऊ पिऊ, सगळं तिघं एकत्रच करतो. सो हे आता आमची पूजा चालली आहे, अरुण, मी आणि अभिरा आहे. सो आमची पूजाही चालू आहे. आता इथून नंतर आमचा गणपती बाप्पा जाणार आहे त्याच्या घरी. सो सगळे थोडे भावूक झालेले आहेत एकदम की गणपती बाप्पा पुढच्या वर्षी लवकरात लवकर ये.
आणि जे काय आमचं चुकलं असेल ते माफ करून घे आणि हसत खेळत आल्याचा हसत खेळत तू तुझ्या घरी जा, है ना. प्रत्येक दरवर्षी जावं लागतं गणपती बाप्पाला, पण दरवर्षी गणपती बाप्पा येतात पण लवकरात लवकर, आहे ना. वर्ष कसं जातं हे कळतच नाही. सो आता हा मान आहे मोठ्या जावयाचा की गणपती बाप्पाला येताना छोटा असतो, आता जाताना मोठा असतो, का कारण तो ड्रायव्हिंग करतो. मी मागे आता मा थोड्यापूर्वी सांगितलं. सो मोठ्या गणप जावई बापूचा तर मान आहे की तो आता गणपती बाप्पा उचलणार. सो आम्ही गणपती बाप्पा उचलताना जोरदार अशी जल्लोष करतो की गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, चैन पडेना आम्हाला. सो आम्ही गणपती बाप्पा जेव्हा उचलतो तेव्हा तो गणपती बाप्पा जेव्हा आणतो तेव्हा गणपती बाप्पाची भेट आम्ही देवांची देवांबरोबर करून देतो. तशीच जातानासुद्धा आम्ही गणपती बाप्पाची भेट ही देवांना दाखवूनच करतो, त्यांची भेट करतो आम्ही देवांना. पूर्ण घरभर आम्ही त्याला फिरवतो की बाबा गणपती बाप्पा पुऱ्या घराला, घरातल्या लोक सदस्यांना तुमचा आशीर्वाद राहू दे. आणि हे बघा, हे आम्ही घर गणपती बाप्पाला भेट करतो, अशी भेट देतो की तुझी भेट घेतली आहे मी देवांची घरातल्या, आणि आता मी आता निघतोय माझ्या घरी जायला. सो असं हे आमचं एकंदरीत अशी पूजा असते. कोकणात ही पूजा, कोकणात कोकणातली परंपरा आहे ही. आणि जाताना सुद्धा अशा उलट्या, आता ह्यानी ह्यानी असं केलं नाही, करतो पण काय माहीत नाही असं का विसरलं वाटतं काय तो, कारण तोंड दाखवून जायचं नसतं असं असं आता जसं टर्न घेतला तसं जायचं असतं. मे बी तिथे काय लहान मुलं होती म्हणून त्यांनी असं केलं नसेल. आणि जातानासुद्धा दरवाजाला तो तीन वेळा निरोप घेतो की आता आम्ही निघतोय आमच्या घरी. जसा आला निरोप निरोप घेऊन तसाच जातानाही निरोप घेऊन जातो तो.
पे डालने का ऐसा है. अरे पण ते कळणार नाही आपल्याला नक्की. त्याला बोल मेरे को सेपरेट उसी मेल पे डाल के देना, कुठले आहेत ते नक्की. हे बोल, पण त्याला बोल मेरे को नहीं समझ रहा, मेरे मैं नया हूँ, मेरे को नहीं समझ रहा है एग्जैक्ट कौन सा है, वो निकाल के मुझे मेल पे चिपका के दे दे बोल.
हाँ हाँ मग ते घे, मग त्याला बोल दिखा मेरे को कौन सा कौन सा है, ते कॉपी करून.
शी, काय सगळा गोंधळ ना. बघ ना कसं जागा पण नाही तिकडे.
हा, मग ते कॉपी करून परत त्याच्यात टाक आणि तिनं परत पाठव ड्राफ्ट
आमच्या तिकडे पण असंच केलं, सेम आहे आता सगळे सगळे सेम होतं.
हा,
त्या जुली.
पाणी हे होतं ना दूषित पाणी, पाणी दूषित.
मग पुढच्या वर्षी आपल्या पण नाही मग तिथे.
तुम्ही स्वतःच्या घरात पंप आणायचं, त्यात बुडवायचं.
नाही नाही, आता पुढच्या वर्षी आपण तिकडे जाणार नाही तलावाच्या इथे
फोटो पाठव. त्याने सिलेक्ट करून दाखवला असेल ना, त्या नावापुढे अकाउंट नंबर असेल.
तर ते पण असंच करणार, असंच करणार ते पण.
आपला गणपती.
मग असं मला वाटतं आता या वर्षी पण चालू केलंय.
सो आता इथे सगळी पूजा वगैरे झालेली आहे आणि इथे मोठा लाऊडस्पीकर लावला होता. पुन्हा एकदा कॉपीराईट क्लेम येणार म्हणून मला व्हॉइस ओव्हर टाकायला लागत आहे. सो आमची इथे पूजा झाली आहे आणि आता गणपतीला आता आम्ही उचलणार आहोत विसर्जनासाठी. सो इथे थोडंसं ॲडजस्टमेंट चालू आहे आमची, म्हणजे ते विचारतायत की हार वगैरे सगळं कुठे टाकायचं वगैरे विसर्जन करायचं. आता मी इथे पाया पडून घेते गणपती बाप्पाची जाण्यापूर्वी, विसर्जन करण्यापूर्वी यांचा आशीर्वाद घेते. आणि माझ्यानंतर माझी बहीण आहे ती प पूजा करणार आहे. असे सगळे एक म्हणजे लागोपाठ असे एक एकामागे एक पूजा करून घेतात, आशीर्वाद घेतात. सो आता इथे गणपती बाप्पा आता आमचा उचलणार आहेत. सो हा जो छोटावाला आहे जावई तो उचलणार आहे. आणि मग गणपती बाप्पा जरी तुम्ही गेलात तरी तुम्ही आमच्या मनात आहात, हृदयात आहात. असेच पुढच्या वर्षी या, आमच्यावर आशीर्वाद ठेवा सगळ्यांवरती. जेवढ जेवढे आमच्या घरातले कुटुंबातले सदस्य आहेत, माझे आई वडील, माझा नवरा, लेक, बाकीचे सगळे इतर कुटुंब, बहिणी, बहिणीचे सगळे घरचे आहेत, सगळ्यांवरती तुम्ही असेच आशीर्वाद ठेवा आणि कधीही संकट येऊ देऊ नका. सगळ्यांना सुखात, आनंदात, ऐश्वर्यात ठेवा, सगळ्यांना आरोग्य लाभू दे, अशीच आमची प्रार्थना आहे तुम्हाला. लवकरात लवकर पुढच्या वर्षी या, हसत खेळत तुमचं आम्हाला पुन्हा एकदा सेवा करायचा मौका मिळू द्या. सो इथे बघा आता ही जी चिमरुडी आहे आमची छोटी बालक, आता हिनी बघा काय केलेलं आहे पुढे. किती लहान, म्हणजे मुलं किती लहान निरागस असतात लहान मुलं, त्यांना म्हणजे एकदम वेगळंच असतात ते, म्हणजे ते एक देवाचं एक रूपच असतं. आता ती मी सांगते त्यांना की त्याला सांगितलं की मी हिच्या डोक्यात ठेवते, त्यांनी डोक्यात जे गणपती बाप्पा ठेवला आणि तिने उचलून गणपती बाप्पाला घेऊन गेले. किती क्यूट वाटतंय ते दृश्यच, किती क्यूट वाटतंय बघा, तिला किती छान वाटतं की लहान बाळाच्या डोक्यावरती एक छोटं अजून एक छोटं लहान बाळ म्हणजे आपला गणपती बाप्पा, आपला गणू जो चालला आहे घरी आपल्या आई वडिलांकडे, ती घेऊन चालली आहे. ती नंतर इतकी भावूक झाली, इतकी म्हणजे लहान मुलं एवढी इनोसंट असतात, ते ह्याच्यावरूनच कळलं की लहान म्हणजे जे डोळ्यातले ते जे अश्रू असतात त्याच्यावरूनच कळलं. आमचे सगळेच रडत होते, आमच्या अभिरा रडत होती, दुसरी भाची रडत होती, पण हे जे छोटं बाळ आहे, जे पावणे तीन वर्षाचं बाळ आहे, तिला काही कळत नाही अजून, शी का सू धुवायचं कळत नाही अजून, ती एवढी म्हणजे एवढं निरागस असतात लहान मुलं. आपण खरंच देवाला मी नेहमी सांगते की लहानच राहू दे देवा आम्हाला, का मोठं बनवलंस आम्हाला. सो पण एक ते आपली एक हे आहे, आता काय बोलणार याच्यावरती. पण हे बघा, हे लहान बाळ बघा, जसं विसर्जन केलं तसं ती जी रडायला स्टार्ट झाली, तिने हंबरडाच फोडला की नाही मला गणपती बाप्पा हवाच आहे, गणपती बाप्पाला बोलवूनच आण, का गेला तो घरी. आणि आम्ही गेल्या घरी गेल्या विसर्जन गेल्यानंतर सुद्धा ती इतकी सारखी म्हणजे जाईपर्यंत तिच्या डोक्यात होते गणपती बाप्पा कुठे गेला, गणपती बाप्पा कुठे गेला. तिला आम्ही सांगितलं गणपती बाप्पा भाजी आणायला गेला आहे, त्याला भाजी बनवायची ना सकाळी आपल्याला, सो भाजी आणायला गेला. सो इथे आमचा गणपती बाप्पा बघा हा चालला आहे, त्याचं विसर्जन हा बघा त्याचं विसर्जन करत आहेत. सो असंच तिला सांगून सांगून आम्ही थांबवून ठेवलं, पण नाही तिने ऐक ऐकेच ना. सो लहान मुलं ही खूप निरागस असतात, त्यांच्यावर ओरडू नका प्लीज, त्यांच्यावर प्रेम करत राहा, ते सुद्धा देवाचंच रूप असतात. हे बघा, हे छान असं बघा गणपती बाप्पाचं आमचं विसर्जन चाललेलं आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, चैन पडेना आम्हाला. सो इथे आमचं गणपती बाप्पाचं विसर्जन विसर्जन झालं आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटेल नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. तर भेटूया आपण पुढच्या एका नवीन कोऱ्यात भागात आणि नवीन कोऱ्या विषयावर घेऊन. आता आम्ही कुठे जाणार आहोत फिरायला हे नक्की बघायला विसरू नका. आणि गणपती बाप्पाचं विसर्जन होताच आम्ही दुसऱ्या दिवशी कुठे गेलो आहोत हेही तुम्हाला दाखवणार आहे. सो भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद, बाय बाय, टेक केअर. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.